रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सर्व शेतकरी मित्रांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, केंद्र शासनाने निर्यातबंदी केल्यामुळे गेल्या आठवडाभरात नामपूर बाजार समितीत विक्रीस आलेल्या कांद्याचे दर घसरले. पिकावर होणारा खर्च भरून निघणेही दुरापास्त झाले. या विरोधात गुरुवारी नामपूर ताहराबाद रस्त्यावर स्वतंत्र भारत पक्षातर्फे 3 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे रस्त्यावर दुतर्फा वाहनांच्या रांगा लागल्या होत्या व वाहतूक ठप्प झाली होती. केंद्र शासनाने निर्यातबंदीचा निर्णय मागे घ्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. सर्व प्रकारच्या निर्यातबंदी ही उठवावी, सक्तीची कर्जवसुली थांबवण्यात यावी, शेतीसाठी पूर्णवेळ व पूर्ण दाबाने वीज पुरवठा करावा या मागण्यांचे निवेदन जायखेडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक पुरुषोत्तम सिरसाट यांना देण्यात आले. आंदोलनात स्वतंत्र भारत पक्षाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष प्रवीण आहिरे, शेतकरी संघटनेचे शैलेंद्र कापडणीस, बाळासाहेब चौधरी, प्रवीण आहिरे यांच्यासह शेकडो शेतकरी सहभागी हे झाले होते. मित्रांनो, काल मनमाडलाही कांद्याचे भाव हे खूप घसरले. निम्म्याहून दर सध्या कमी झालेले आहेत. गुरुवारी मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाल कांद्याचे भाव प्रति क्विंटल 1000 रुपयाच्या खाली आल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्तही केलेली आहे. मित्रांनो, डिसेंबरमध्ये लाल कांद्याचे दर 4000 रुपये क्विंटल होते. निर्यात बंदीमुळे जानेवारीत ते घसरून जवळजवळ 1200 रुपयावर आलेले आहेत. चीन व पाकिस्तान या देशांनी कांदा आंतरराष्ट्रीय बाजारात आणल्याने भारताच्या निर्यातीवर दीर्घकालीन परिणाम होण्याची शक्यता आहे, असं मत सचिन मुत्था, कांदा व्यापारी नामपूर यांनी व्यक्त केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्या लक्षात आले असेल, कांद्याचे दर आता मोठ्या प्रमाणामध्ये घसरलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.